करोडोंना म्हणतो प्रत्येकाला खुर्चीवर बसवायचं. अरे बाबा, तू अध्यक्ष होतो का प्रत्येकाला खुर्चीवर बसवायला? तू काय करतो तुझं तुला कळतंय का? करोडोच्या शिवाय भाषाच नाही याची. म्हणजे येड्यात काढायचं काम चालू बांधलेत. अरे याचे बंगले उभारलेत, याच्या प्रॉपर्ट्या म्हणजे यालाच सांगता येणार नाही आता कुठं कुठं किती किती झालेत, इतकं याने कमवून घेतलं. हा नाद सोडून द्या. मग काय याने धरला ओबीसीचं ते आपलं तुमकला वाजवणं चालू आहे त्याचं. त्यातल्या त्यात काय आता याने धरलं शेतकरी. आता काय झालं माहिती का, याने मराठा समाजाचे बरेच चेहरे नाही का असं लांब केले, जे आरक्षणामध्ये होते ना ते सगळे लांब केले. ठीक आहे, त्यातले काही दलाल होते, लांब गेले बरंच झालं ते, पण त्यातले काही प्रामाणिकपणे काम करणारेही लोक होते ज्यांनी खरंच मनापासून काम केलं होतं, तेही लोक यांनी लांब केले. आणि जे समाजाच्या नावावर खात होते का त्यांना तर लांब केलंच केलं यांनी. परंतु विषय काय झाला माहिती का, आता याने काय केलं म्हणजे मराठा समाजातले काही दलाल होते जे मराठा समाजाच्या नावाने खात होते, यांनी त्यांचं डायरेक्ट बाडच फोडून टाकलं. परंतु आता याचं लक्ष कुठं, शेतकरी. म्हणजे काय झालं आता, शेतकरी म्हणजे काय, सदाभाऊ खोत असतील, काय ते शेतकरी संघटनेची काय नाव त्यांचं, काय नाव आहे त्यांचं मला टाका आठवत नाही आता नेमकं. ते रवींद्र तुपकर आहेत ना, राजू शेट्टी, रवींद्र तुपकर, राजू शेट्टी, त्याच्यानंतर बच्चू कडू. म्हणजे आता काय झालं माहिती का, शेतकऱ्यांचा मुद्दा कोण उचलत होतं, हे 3-4 नेते उचलत होते. आता हा काय करणार असं सगळ्यांनाच नाही का लांब करतोय, म्हणजे सगळं माया नावावर करून द्या म्हणतो हा. हा, महाराष्ट्रात मध्ये बाकी कोणी कोणत्या मुद्द्यावर लढायचंच नाही. म्हणजे हे लोक येडी इतके दिवस नाही का या मुद्द्यावर झगडत होते. म्हणजे याचं असं म्हणणं पडलं की मीच एकटा बाप आहे, माझ्याच मागे सगळ्यांनी पळायचं, आणि त्या पद्धतीमध्ये याचं चालू आहे. तर आता याने तो मुद्दा धरला शेतकऱ्यांचा, बरं धरू देत याने तो मुद्दा, हरकत नाही, हरकत नाही, धरू दे याने तोही मुद्दा धरला ना तरी काही हरकत नाही, शेतकऱ्यांचाच माझ्या त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. पण काय झालं माहिती आहे का यामध्ये, आता याने काय म्हटलं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा. बघा आता हा मुद्दा फार महत्वाचा आहे. ज्याच्याजवळ 1 एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर, 5 एकर पर्यंत शेती, त्याला किती भेटेल कर्ज भेटून भेटून, लय झालं लाखापर्यंत. 5 एकरवाल्यांना पण बरं का 1 लाखापर्यंत. 1 एकरवाल्याला तर 20,000 आमच्या विदर्भात तर 20-30 हजाराच्या वर भेटत नाही. म्हणजे गरीब शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे? 1 ते 1.5 लाख ते 2 लाख, बरोबर? म्हणजे 20 हजारापासून ते 2 लाखापर्यंत गरीब शेतकऱ्यावर, ज्यांच्याकडं 5 एकरपर्यंत शेती आहे. परंतु ज्यांच्याकडं 10 एकरपासनं ते 100, 150, 50 एकर, 40 एकर अशा शेती आहेत, त्या लोकांनी काय केलेले आहेत? 5-5, 10-10 लाख रुपये कर्ज काढलं शेतीवर, जास्त पार 5-5, 10-10, 15-15, 20-20 लाख काढलं. त्याचे त्यांनी वेगळे पण व्यवसाय चालू केलेले आहेत त्यांचे. म्हणजे काय, इथंही काय केलं यांनी, मोठ्या शेतकऱ्याला मोठं करणं लावलं. गरीब तर गरीबच आहे हो. इथं सुद्धा काय झालेलं आहे मला सांगा ना, जे राजकारणी आहेत ते पण शेतकरी आहेत, त्यांनी पण शेतीवर कर्ज काढलेले आहेत. म्हणजे हा मोठ्यांसाठीच लढायला लागला की नाही? तर गरिबांवर कर्जच किती के मुळात मध्ये, बरं ते या भीतीने काढतच नाही बाबा फेडता येतं की नाही. किती गरिबांनी कर्ज काढलेलं आहे, किती काढतात. म्हणजे इतका नालायकपणाचा कळस काय सांगायचं तुम्हाला, की आमच्या चिखली तालुक्यामध्ये एका माझ्या आमदाराने ज्या वेळेला शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं ना, त्यावेळेला काहीतरी मला वाटतं 500 कोटीचा काहीतरी 100 कोटीचा का 500 कोटीचा घोटाळा केलेला आहे, झालेला आहे तो. ती बोंबलती श्वेता माले त्याच्या नावाने. काय माहिती का की त्याची बँक आहे आणि त्याच्या बँकेतनं शेतकऱ्यांच्या नावाने कर्ज उचललेलं होतं. कुणी? ह्यानीच. बघा, शेतकऱ्याच्या नावाने यांनीच कर्ज उचललेलं. म्हणजे आता काय माहिती का, बऱ्याच बँकांमध्ये शेतकऱ्याच्या नावाने याच लोकांनी, नेते लोकांनी कर्ज उचललेले आहेत, कर्ज घेतलेले आहेत. शेतकरी फक्त नावाला आहे, ह्यांनीच कर्ज घेतलेलं असतं शेतकऱ्याच्या नावाने. आणि ज्या वेळेला शेतकरी कर्जमाफी होते त्यावेळेला घर कुणाचं भरलं जातं? यांचंच. शेतकऱ्याचा काय फायदा त्याच्यामध्ये? शेतकऱ्याला, खऱ्या शेतकऱ्याला फक्त बळीचा बकरा केलेला असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आता याला या मोठ्या मोठ्या नेत्यांना ज्यांनी म्हणजे त्यांच्याच बँका असतात, त्यांच्याच बँकेतनं त्यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचललेलं असतं, काढलेलं असतं, नाव शेतकऱ्याचं असतं, बाकी ह्यांच्याच बापाचं असतं सगळं. अशा पद्धतीमध्ये हे जे गौड बंगाल आहे हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, हे तुमच्यासाठी नाही. कितीतरी नेते लोकांनी लक्षात घ्या, त्यांच्याच बँका आहे, आमदारा खासदारांच्याच बँका आहे, आणि त्या बँकेमधनं तुम्ही जर 20,000 काढत असाल तर तुमच्या नावावर 20 लाख काढल्या जातात, एवढं लक्षात घ्या. आणि ते 20 लाख नंतर तुम्हाला काहीतरी चिरमिरी दिली जाते त्यावेळेला, बरोबर मंजूर करून घेतलं जातं. फायदा कोणाचा आहे?
मंत्र्या संत्र्यांचाच. त्यामुळे ही बाब फार महत्वाची आहे आणि खरंच याच्यावर अभ्यास करा की हा खरंच कुणासाठी लढतोय. याला काही घेणं नाही शेतकऱ्यांचं, याला काही घेणं नाहीये समाजाचं, याला काही घेणं नाहीये की मराठ्यांच्या लेकरांना काय. याचा अभ्यासच मुळात मध्ये झिरो आहे. हा म्हणतो करोडो करोडो करोडो. अरे करोडो नोकरी आहेत का येड्या गांजाड्या? करोडो नोकऱ्या आहेत का मुळात मध्ये? हा म्हणतो करोडो लेकरांचं भलं झालं. अरे करोडो नोकऱ्या हजारात मध्ये आहेत, त्या पण किती? आणि हा करोडोंना म्हणतो प्रत्येकाला खुर्चीवर बसवायचं. अरे बाबा, तू अध्यक्ष होतो का प्रत्येकाला खुर्चीवर बसवायला? तू काय करतो तुझं तुला कळतंय का? करोडोच्या शिवाय भाषाच नाही याची. म्हणजे येड्यात काढायचं काम चालू झालंय. प्रत्येक घरातला मुलगा म्हणतो नोकरीला, अच्छा याला कुठून आणायचे एवढ्या नोकऱ्या? काय फार कठीण आहे माणसाचं. त्याच्यामुळं एकच सांगेल की आता जे शेतकऱ्याचं साठी त्याचं चाललंय नाटक, आता ज्यांनी त्याने परत सरकारला काहीतरी वॉर्निंग दिली, हे सगळे नाटक नीच माणूस. त्याच्या तोंडाने त्याने सांगितलंय माझ्या घराच्या भोवती भिंती बांधल्यात, अरे याचे बंगले उभारलेत, याच्या प्रॉपर्ट्या म्हणजे यालाच सांगता येणार नाही आता कुठं कुठं किती किती झाले, इतकं याने कमवून घेतले. आणि आता हे हा इतका बेकार झालाय की विचारायलाच नको. हा इतका बेकार, याच्या तोंडाला रक्त लागलंय ना की हा दररोजचा माणूस मारून खाईन आता, इतका बेकार झालाय. याच्या प्रसिद्धीसाठी, याच्या खोट्या तामझामासाठी याला जे काय चाललंय ना आता, प्रभू रामाचं गाणं लावणं लावलं याच्यावर, माग विठ्ठलच बनवला याला, आता श्रीराम केलं याला. अरे देवा, हे काय काय करतील आणखी सांगता येणार नाही. पण माझी खऱ्या मराठा बांधवांना, खऱ्या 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 शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, ह्याच्या नादी लागू नका. आणि जो बोलतोय ना दीपक की पैसे आलेत का 1,500, तर मी अजून फॉर्मही भरला नाही. अरे भिकार चोटाव, खरं ते तू तुमच्या बायकांसाठी आहे, कारण तुम्हाला प्यायला काम येतील ते, तर ते बायकांच्या अकाउंटला आलेले तुम्हीच काढून घेत असाल आणि दारव्हा पित असाल त्याच्या. त्यामुळं काय आता ते त्या बायकांनी देऊ नये तुमच्यासारख्या बेवड्यांना, कारण तुम्हाला जरांग्याच्या मागं पळू पळू पैसे कमी पडले असतील. आता ते बायकाच्या पण खात्यावरून घ्यायचा ना दारू प्यासाल, तुमची जातच ती आहे भिकाऱ्यांना. सो हरकत नाही. गुड नाईट, शुभरात्री. श्री समर्थ. मस्त मस्त खा, स्वस्त राहा, जागा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.